हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक असा ज्यूस जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतो. ताजेतवाना, गोडसर आणि पौष्टिक डाळिंब ज्यूस. डाळिंबामध्ये लोह, व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. दररोज एक ग्लास डाळिंबाचा रस घेतला तर रक्तवाढ होते, रोगप्रतिकारशक्तीही वाढते आणि थकवाही लगेच दूर होतो. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे डाळिंब ज्यूस पिण्याने त्वचा तजेलदार दिसते आणि केसही मजबूत राहतात. म्हणूनच आपल्या घरात लहान मूल असो, शाळेत जाणारे मूल असो किंवा मोठ्यांना ताकद हवी असेल, डाळिंब ज्यूस हा सगळ्यांसाठीच उत्तम पर्याय आहे. चला तर मग लगेचच पाहूया अगदी सोप्या पद्धतीने डाळिंब ज्यूस कसा बनवायचा. तर सर्वात प्रथम मी इथे सर्व डाळिंब सोलून घेतलेले आहेत, अशा प्रकारे दाणे करून घेतलेले आहेत. आता काढलेले हे सर्व ताजे डाळिंबाचे दाणे आपण एका जारमध्ये टाकूया. हे दाणे जितके लालसर आणि रसाळ असतील तितका आपला ज्यूस गोडसर आणि छान होणार आहे. डाळिंबाचे हे लहान लहान दाणे खरं तर पोषणाचा खजिनाच आहे. चला तर मग आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे मी डाळिंबाचे हे दाणे हँड ब्लेंडरच्या साहाय्याने छान ग्राइंड करून घेत आहे. hand blender वापरल्यामुळे दाण्यांचा रस पटकन निघतो आणि वेळही कमी लागते. तुम्ही मिक्सरमध्ये करत असल्यास पल्स मोडवरती तुम्ही मिक्सर चालवू शकता. इथे हँड ब्लेंडरच्या साहाय्याने केल्यामुळे इथे लगेचच बियासुद्धा सेपरेट होतात, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण तयार केलेला रस गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतोय, ज्यामुळे ज्यूसमधील बिया आणि जाडसर कण वेगळे होतील आणि आपल्याला मिळेल एकदम स्मूथ गुळगुळीत डाळिंबाचा ज्यूस. तुम्ही बघू शकता इथे सर्व बिया सेपरेट झालेल्या आहेत. अशा पद्धतीने ज्यूस तयार झालेला आहे. तर बघा, आपला डाळिंब ज्यूस अगदी झटपट तयार झालेला आहे. बाजारातून आणलेल्या ज्यूसपेक्षा घरचा बनवलेला ज्यूस कितीतरी जास्त फ्रेश, टेस्टी आणि hygienic असतो. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा रस कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. आता इथे डाळिंब ज्यूस तयार झालेला आहे. अशा पद्धतीनेही तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला जर अजून रंगत वाढवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी पिठी साखर टाकू शकता, त्याचबरोबर थोडा चाट मसाला टाकू शकता आणि एक चिमूटभर मीठ टाकू शकता. हे सर्व टाकल्यानंतर छान हलवून घ्यायचे. मसालेदार आपला ज्यूस तयार होतो. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.